श्री स्वामी समर्थ, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. घरात भगवंताचे वास असल्याचे 11 संकेत. धर्माच्या मार्गावर चालताना भक्तांना अनेक वेळा असे अनुभव येतात की त्यांच्या घरात भगवंताचा वास आहे. हे अनुभव भक्तांच्या जीवनात सुख, शांती आणि मानसिक समाधान आणतात. भगवंताचा वास घरातील वातावरणात सकारात्मकता आणतो. घरात भगवंताचे वास आहे असे मानले जाणारे काही संकेत आहेत, जे त्या घराच्या धार्मिक आणि आध्यात्मिक स्थितीचा प्रतीक आहेत. येथे आम्ही त्याचे 11 संकेत देत आहोत. 1. घरात नेहमी शांती आणि आनंद असतो. भगवंताच्या वासामुळे घरात नेहमी शांती आणि आनंदाचा अनुभव घेतला जातो. घरातील प्रत्येक सदस्याला मानसिक शांती मिळते. घरातील वातावरण सकारात्मक असते, ज्यामुळे सर्वांची स्थिती सुसंस्कृत आणि शांत असते. 2. नैतिकतेचा आणि आदर्शांचा प्रचार. घरात भगवंताचा वास असल्यास प्रत्येक सदस्याच्या वर्तनात नैतिकतेचा आणि आदर्शांचा प्रचार होतो. कुटुंबातील सदस्य एकमेकांसोबत प्रेमाने वागत असतात, एकमेकांना मदत करतात आणि समजुतीने वागतात. घरात योग्य गोष्टी घडतात आणि व्यक्तिमत्व वृद्धिंगत होते. 3. घरात देवाची पूजा नियमितपणे केली जाते. घरात भगवंताचा वास असल्याचा एक महत्त्वाचा संकेत म्हणजे घरात नियमित पूजा, ध्यान आणि भजन होतात. भक्त दररोज देवी देवतेची पूजा करतात, मंत्रोच्चार करतात आणि घराला पवित्र ठेवण्यासाठी विविध धार्मिक विधी पार पडतात. 4. संकटकाळी भगवंताची आठवण येते. घरात भगवंताचा वास असल्यास संकटाच्या वेळेस भक्तांना भगवंताची आठवण येते आणि त्यांच्याशी संवाद साधायची इच्छा होते. भक्त संकटात असताना त्यांना शांती मिळवण्यासाठी भगवानाच्या नावाचे जप करण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे संकट दूर होण्यास मदत होते. 5. घरात दानधर्म वाढतो. घरात भगवंताचा वास असल्यास कुटुंबाला दानधर्म, गरिबांना मदत करणे आणि इतरांच्या सुख शांतीसाठी कार्य करण्याची प्रेरणा मिळते. त्याचप्रमाणे घरातील सदस्य चांगल्या कार्यासाठी एकत्र येऊन समाजकार्य करत असतात. 6. सुख समृद्धीचा अनुभव. भगवंताचा वास घरात असताना घरात सुख आणि समृद्धीचा अनुभव होतो. घरात शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहते. कुटुंबियांमध्ये प्रेम आणि परस्पर सुसंवाद वाढतो, ज्यामुळे घरात सुख शांती कायम राहते. 7. धार्मिक ग्रंथांचा अभ्यास. घरातील सदस्य धार्मिक ग्रंथांचा नियमितपणे अभ्यास करत असतात. भगवंताचे शास्त्र, वेद, भगवद्गीता आणि इतर धार्मिक ग्रंथ घराच्या वाचनाची कसरत बनतात. यामुळे त्यांचे ज्ञान वाढते आणि जीवनातील खऱ्या मार्गावर चालण्यास मदत मिळते. 8. अनावश्यक भांडणं कमी होतात. घरात भगवंताचा वास असल्यास घरात अनावश्यक भांडणं कमी होतात. कुटुंबातील सदस्य एकमेकांशी सौम्य आणि समजूतदारपणे वागत असतात. घरातील प्रत्येक सदस्याला आपसात वादविवाद न करता एकमेकांच्या विचारांचा आदर करायची प्रेरणा मिळते. 9. घरातील वातावरण पवित्र होते. भगवंताच्या वासामुळे घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध होते. घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांच्या भावना, विचार आणि क्रियांमध्ये पवित्रता आणि शुद्धता ठरवतात.
अशा घरात नकारात्मक शक्तीचा प्रवेश होऊ शकत नाही. 10. जीवनातील उद्दिष्ट स्पष्ट होतात. भगवंताचा वास घरात असल्याने जीवनातील उद्दिष्ट आणि मार्ग स्पष्ट होतो. घरातील प्रत्येक सदस्याचे जीवन अधिक उद्दिष्टपूर्ण आणि लक्ष्यसाधक बनते. त्यांच्या जीवनात एक ध्येय ठरलेले असते आणि ते त्या दिशेने काम करत असतात. 11. नकारात्मक गोष्टींचे दूर होणे. घरात भगवंताचे वास असल्यास घरात नकारात्मक गोष्टींचा प्रभाव कमी होतो. अज्ञान, अहंकार आणि इतर नकारात्मक विचार घरातून नष्ट होतात. घरातील सदस्य आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करतात आणि सर्व गोष्टी सकारात्मकतेने पाहतात. निष्कर्ष: घरात भगवंताचा वास हे एक अत्यंत सुखी आणि आनंदी जीवनाचे लक्षण आहे. भगवंताच्या वासामुळे घरात एक सकारात्मक आणि शुद्ध वातावरण निर्माण होते. घरातील प्रत्येक सदस्य आपल्या जीवनाला उद्दिष्ट देऊन नवे कार्य आरंभ करतो आणि त्याच्यात भगवंताचे आशीर्वाद मिळवण्याची आणि त्यांचे प्रेम अनुभवण्याची प्रेरणा मिळते. यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. श्री स्वामी समर्थ. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.